उत्सव साजरा होत आहे. चिंचोली गुरव गावामध्ये पण अतिशय उत्स्फूर्तपणे मतदार बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावत आहे. आपण जर आता तिकडे मतदान केंद्राकडे बघितली परिस्थिती, तर मुख्यमंत्री साहेबांची लाडकी बहीण आणि लाडका युवा यांनी प्रचंड ताकदीने बाहेर पडत महाराष्ट्रात पूर्ण ताकदीने महायुतीला कौल देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या संगमनेर तालुक्यात देखील सर्व मतदार महायुतीला कौल देत सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आपल्या अहिल्यानगरचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या साथीला एक आमदार आपल्या संगमनेर तालुक्यातून 100% देणार ही या परिस्थितीवरून जाणवतं. धन्यवाद.
17 संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचं इलेक्शन लागलेलं आहे आणि आम्ही आता ग्रामीण भागामध्ये फिरतोय, तर सगळीकडेच सगळ्या म्हणजे युवक असतील, महिला असतील, शेतकरी असतील, यांचा सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असा दिसतोय. गेल्या वेळेसपेक्षा नक्कीच मतदानाची आकडेवारी वाढेल आणि जनतेने एक ठरवलेलं आहे की या ठिकाणी पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं पाहिजे राज्यामध्ये, तोच कौल संगमनेर विधानसभेमध्ये देखील आला पाहिजे. आणि लाडकी बहीण, शेतकऱ्यांची कर्जमाफी, दुधाचे दर वगैरे ह्या सगळ्या याच्याहून लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलेलं आहे. आम्हाला 100% विश्वास आहे की या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अमोलजी खताळ या ठिकाणी निवडून येतील आणि विधानसभेमध्ये संगमनेरचा एक खारीचा वाटा असेल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि थांबतो.
युवकांचं तालुक्यात मतदान वाढलेलं आहे, कसा प्रतिसाद राहिला युवकांचा?
युवकांच्या बाबतीत तर बोलायचंच नाही, अत्यंत उत्स्फूर्तपणे ते महायुतीच्या पाठीमागे उभे राहिलेले. माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील किंवा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांच्या नेतृत्वावरती युवकांनी आणि महिलांनी प्रचंड मोठा विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे.
Okay, thank you.